मित्रांनो, भारतात असे एक आश्चर्य आहे जे या विश्वातील कोणीही तयार केलेले नाही. एका अद्भुत रहस्यासारखेच आहे लोणार सरोवर. या प्रकारचे जलाशय संपूर्ण भारतात कोठेही नाही. हे सरोवर दीडशे मीटर खोल असून याचे पाणी अल्कलाईन आणि सलाईन दोन्ही प्रकारचे आहे आणि याच्या भोवताल गोड पाण्याचे झरेसुद्धा आहेत. असे का झाले तर याचे उत्तर या सरोवराच्या निर्मितीच्या पाठीमागे आहे. हे सरोवर वरून बघितले असता एकशे शेहेचाळीस मीटर उतार असलेल्या अंडाकृती खोलगट भागात तयार झालेले दिसते. अशा प्रकारचे अद्भुत सरोवर कसे तयार झाले असेल हे एक आश्चर्यच आहे. येथील प्रत्येक गोष्ट हैराण करून सोडणारी आहे. पण काही वर्षांआधीच या प्रश्नाचे उत्तर उलगडले. काही वेळा मोठे उल्काखंड वातावरणात शिरल्यानंतर पूर्णपणे न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर आदळतात. त्यामुळे पृष्ठभागावर विवर तयार होतात. लोणार सरोवर हे अशाच उल्कापातामुळे तयार झालेले एक विवर आहे. वैज्ञानिकांच्या मते सुमारे बावन्न हजार वर्षांपूर्वी एक वीस लाख टनाची उल्का मध्य भारतात म्हणजेच लोणार या ठिकाणी फार जोरदार आदळली व हे विवर तयार झाले. पण दोन हजार दहा साली प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधात सरोवराचे वय सुमारे पाच लाख सत्तेचाळीस हजार वर्ष इतके वर्तविण्यात आले आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, त्यानंतर या सरोवरामध्ये पाणी भरले. त्यानंतर जीवसृष्टीची सुरुवात झाली. कालांतराने या ठिकाणी मंदिरे उभारण्यात आली. या ठिकाणची मंदिरे अंदाजे बाराशे वर्षांपूर्वी इतकी प्राचीन आहेत व ती अत्यंत सुंदर व सुबक आहेत. आजच्या या व्लॉगमध्ये मी सूरज आपणाला ही बाराशे वर्षांपूर्वीची प्राचीन मंदिरे तसेच लोणार सरोवर याची संपूर्ण माहिती देणार आहे. अरेच्चा, बोलता बोलता गोमुख मंदिरापासून खाली सरोवराकडे मी निघालो सुद्धा. तुम्हाला इथे बाजूला पाण्याची धार दिसली असेल, ती वरच्या अखंड अविरतपणे वाहणाऱ्या गोमुखातूनच खाली येते आणि शेवटी सरोवराला जाऊन मिळते. पण त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे कुंड तयार केलेले दिसतात. मित्रांनो, गोमुख मंदिराचा व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर मागचा व्लॉग तुम्ही बघू शकता. आता मी सरोवराकडे निघालो होतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गोमुख या मंदिराचं दर्शन घेतलं. त्या ठिकाणी जे पवित्र असं झरा आहे, जे गोमुख आहे, ज्यातून पाणी येतं आणि जे निरंतर चालू आहे, जे कधीच आजपर्यंत थांबलं नाही, त्या पाण्याखाली मी मस्त आंघोळ केली आणि सायंटिफिकली त्याच्या खाली आंघोळ केल्यानंतर तुमचे स्किन डिसीज वगैरे काही असतील तर ते रिक्युअर होतात असं सुद्धा मी वाचलं, ऐकलं आणि इथे लोकांनी सांगितलं. आता इथूनच खाली बरेच मंदिरं आहेत जे लोणार सरोवराच्या भोवती आहे. जवळपास पंधरा मंदिरं आहेत आणि त्यात जवळपास ज्योतिर्लिंग आहेत, तर बारा ज्योतिर्लिंग आहे ऑलमोस्ट. तर ते सगळे जरी नाही कव्हर करता आले तरी ऑलमोस्ट बऱ्यापैकी मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मी या पायऱ्यांनी खाली चाललो आहे, तुम्हाला दाखवतो. समोर तुम्ही बघाल तर तुम्हाला इथे हे दिसत असेल, कुंड आहे एक आणि एक ब्रिज आलेला आहे.
या ब्रिजवरून थोडं समोर चालत येत नाही तर एक प्राचीन मंदिर लगेच नजरेस पडते. त्या मंदिराचे नाव आहे कुमारेश्वर मंदिर. लोणार सरोवराच्या भोवताल असलेल्या मंदिर समूहांपैकी हे सगळ्यात पहिले मंदिर. येथील सर्व मंदिरे ही यादव व चालुक्य काळातील आहे असे सांगितले जाते. हे कुमारेश्वर मंदिराच्या आवाराचे प्रवेशद्वार दगडी व भक्कम असलेले, परंतु आज ढासाळलेले. या प्रवेशद्वारामधून आतमध्ये एंट्री करताच समोर आम्हाला मंदिर दिसू लागले. मंदिराच्या बाहेर काही मूर्त्या होत्या. त्यातील एक नंदीची मूर्ती होती तर दुसरी गणपतीची. नंदी हा सरळ असतो, पण या ठिकाणी बाजूला ठेवलेला दिसला. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आतील मंदिर अजूनही चांगले आणि मजबूत दिसून आले. उंच दगडी आणि भक्कम कोरीवकाम केलेले सुबक असे खांब, त्यावर असलेले मंदिर आजही सुस्थितीत आहे. या सगळ्या मंदिरांची बांधणी सभागृह, अंतराल व गर्भगृह याप्रमाणे आहे. आता आम्ही सभागृहातून गर्भगृहाकडे निघालो होतो. बाहेर सूर्यनारायणाने संपूर्ण परिसर प्रकाशित केला होता, पण आतमध्ये मात्र शांततामय काळोख. या काळोखामध्ये त्या मंदिरामधील संपूर्ण कोरीवकाम बघण्यासाठी आम्हाला दोन दोन टॉर्चचा उपयोग करावा लागला. पण ते कोरीवकाम इतके सुंदर होते की ते सर्वांनी तिथे गेल्यावर नक्कीच बघावे. या अंतराळाला बघून आम्ही आता गर्भगृहाच्या दरवाजातून आतमध्ये गेलो. आतमध्ये होती ती महादेवाची पिंड. थोड्याफार प्रकाशात ती पिंड नजरेस पडत होती. तेथील दर्शन घेऊन तेथील छत, कोरीवकाम सगळे परत एकदा न्याहाळून आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. त्या मंदिराचे बाहेरील स्थापत्य हे इजिप्तमधल्या पिरॅमिडसारखे दिसते. आयताकृती दगड एकमेकांवर ठेवून जणू काही पिरॅमिडसारखाच आकार या मंदिराला प्राप्त झाला आहे. कुमारेश्वर मंदिराच्या समोर पिंड आहे, त्यालाच सीतान्हाणी असे म्हणतात. वनवासात असताना भगवान श्रीराम, सीता व लक्ष्मण हे दोनशे एकोणपन्नास ठिकाणी थांबले होते, त्यातील हे एक ठिकाण.
कुमारेश्वर मंदिर व सीतानानी बघून आम्ही आता निघालो होतो समोर. आम्हाला असे कळाले की आम्हाला अजून बरीच पायपीट करायची आहे, कारण आत्ता तर फक्त एकच मंदिर बघून झाले होते. परंतु या सगळ्या सफरीमध्ये मजासुद्धा येत होती, कारण आजूबाजूला सुंदर असे झरे, पाणी आणि जंगल, त्यामधून जाताना कोणाला आवडणार नाही. लगेच समोर एक पाटी दिसली देवी मंदिराकडे अशी लागलेली. त्या पाटीवर अडीच किलोमीटर एवढे डिस्टन्स सुद्धा मेन्शन केले होते. चला आता समोर जावंच लागेल. समोर जाताना आम्हाला एक सुंदर धबधबा दिसला. त्या धबधब्याच्या जवळ जाऊन थोडासा आनंद घेण्याचा मीही प्रयत्न केला.
मित्रांनो, आत्ता आम्ही देवी मंदिरचा जो बोर्ड होता तिथून आता समोर निघालो आहे. कंप्लीट बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला असं जंगल आहे आणि या ठिकाणी येताना असं भीतीसारखं नाही, पण येताना सेफ या, दोन तीन जण सोबत असेल तसे या. समोर आपल्याला या ठिकाणी आता चेकपोस्ट लागणार आहे. त्या चेकपोस्टवर आपल्याला तिथे काही फीज असेल ती द्यावी लागेल. जवळपास अडीच किलोमीटर आता आपल्याला जायचं आहे देवी मंदिरपर्यंत आणि तिथेच लोणार सरोवर आणि मध्ये मध्ये आपल्याला बरेच मंदिरं लागतील, तर ते सुद्धा बघायचे आहे.
येथून समोर आता फॉरेस्ट एरिया सुरू होणार होता. या सुंदर अशा लोणार सरोवराच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी हा प्रदेश वन्यजीव अभयारण्याचा घोषित केला आहे. या चेकपोस्टवर आपल्याला तिकीट घ्यावी लागत असून या तिकिटेचे दर असे आहेत: प्रौढांसाठी तीस रुपये, लहान मुले बारा वर्षांपर्यंत पंधरा रुपये व तुम्हाला गाईड या ठिकाणी हवा असेल तर त्याचे तीनशे रुपये. हे रेट भारतीयांसाठी असून विदेशी पर्यटकांसाठी याचे दर अलग आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही एकदा तिकीट काढली तर ही तिकीट वर असलेल्या व्ह्यू पॉईंटला सुद्धा चालते, किंवा तुम्ही सगळ्यात पहिले व्ह्यू पॉईंटला गेले आणि त्या ठिकाणी जर तिकीट काढली तर ती तिकीट या ठिकाणी दाखवून तुम्हाला आतमध्ये प्रवेश दिला जातो. या अभयारण्यामध्ये आपल्याला फ्लेमिंगो, मोर, कोतवाल, स्वर्गीय नर्तक, गोल्डन डक, हॉर्नबिल आणि हुदहुद्या यांसारखे अनेक पक्षी बघायला मिळतात. त्याचप्रमाणे कोल्हा, तरस, बिबट्या यांचे सुद्धा वास्तव्य असल्याचे आम्हाला कळाले. फॉरेस्ट गेटपासून अगदी हाकेच्या अंतरावर येत नाही तर समोर नजरेस पडते ते आणखी एक मंदिर. त्या मंदिराचे नाव आहे यज्ञेश्वर मंदिर. त्यालाच शुक्राचार्यांची वेधशाळा असंही बोलतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या मंदिराला यज्ञेश्वर मंदिर असे का म्हणतात? कारण यज्ञेश्वर हे आयुर्वेदाचे तज्ज्ञ होते. त्यांनी अलग अलग प्रकारच्या वनस्पतींवर येथे अभ्यास करून विविध आणि अशक्य अशा रोगांवर औषध शोधून काढले.
मंदिराला गोलाकार फिरून बघताना असे लक्षात येते की मंदिर सुंदर आखीव रेखीव पद्धतीने उभे केलेले आहे. आज जरी हे भग्नावस्थेत दिसून येत असले तरीही त्या काळी या मंदिराची किती सुंदर बांधणी असेल व किती सुंदर हे मंदिर दिसत असेल हे या स्तंभांवरून आणि इथल्या स्थापत्यावरून कळून येते. या मंदिरामध्ये तारे आणि ग्रहांचा अभ्यास व्हायचा. सध्या परिस्थितीत जरी हे मंदिर भग्न व मोडकळलेल्या स्थितीत दिसत असले तरी एकेकाळी अत्यंत सुव्यवस्थित स्थापत्य असलेल्या या मंदिराच्या सभागृहाच्या छताला विशिष्ट पद्धतीचे घुमट होते. त्याच्या चारही बाजूला छिद्र होती. सभामंडपातून घुमटाच्या छतावर असलेल्या छिद्रातून आकाशातील ग्रह आणि ताऱ्यांचा अभ्यास होत असे व त्यावरूनच पावसाचा अंदाज वर्तविला जात होता असे आम्हाला सांगितले गेले. हा समोर दिसतो तो दैत्यगुरु शुक्राचार्य यांचा होम हवन करण्याचा यज्ञकुंड आहे. त्या काळी मोठ्या प्रमाणात होम हवन होत असे. आयुर्वेदाचा अभ्यासही येथेच होत असे. दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी मृतसंजीवनीचा शोध येथेच लावला. सभागृहातील नक्षीदार छत बघून आम्ही आत शिरतोच तर तेवढ्यात नंदी दिसते. नंदी सुद्धा अत्यंत नक्षीदार असून आतमध्ये भगवान महादेवाची पिंड आहे. या ठिकाणी स्थापत्य बांधणीसाठी इंटरलॉक पद्धत वापरलेली दिसून येते, परंतु या मंदिराला सध्या शिखर किंवा छत नाही. तसेच बाहेर तुम्हाला खूप सारे भग्नावस्थेत पडलेले दगड दिसून येतील. सध्या पुरातत्व खात्याने या प्रत्येक दगडावर एक विशिष्ट नंबर टाकून ठेवलेला आहे आणि त्याचे कारण हेच की आता हे मंदिर पुन्हा जसेच्या तसे उभे करण्याचा मानस आहे आणि हे दगड एकमेकांवर इंटरलॉक पद्धतीने रचूनच याचा पुन्हा तसंच्या तसं बांधण्याचा प्रयत्न होणार आहे. इंटरलॉक पद्धतीमुळे मंदिराचे स्थापत्य हे अधिक भक्कम व मजबूत होते. यज्ञेश्वर मंदिराजवळ सुद्धा कुंड दिसून येते. कदाचित आधीच्या काळी या कुंडामध्ये वरून गोमुखातून गोड पाणी येत असावे.
सो मित्रांनो, आता यज्ञेश्वर मंदिर पाहून झालेलं आहे आणि यज्ञेश्वर मंदिर पाहून आता आम्ही पुढे निघालो आहे लोणार सरोवराकडे. सोबत अनेक मंदिरं आहेत, जसं आता या ठिकाणी सुंदर असा हा छोटे छोटे नाले, धबधबे आपली स्वतः आडवाट करून निघून जातात आणि त्यांना तुडवून आपण आपल्या वाटेवर निघतो.
या जंगलातून जाताना एक गोष्ट मला खूप आवडली की अजूनही हे जंगल तेवढंच दाट आहे आणि यावरून एक कल्पना येते की ज्यावेळेला हे मंदिरं बांधल्या गेली, ऑलमोस्ट आता एक अकराव्या शतकाच्या तितक्यात या मंदिरांचं बांधकाम झालं असल्याचं मला कळालं. त्यावेळेला हे जंगल किती दाट असेल. मजल दरमजल करत आम्ही एक एक पाऊल पुढे टाकतोय आणि आता बघूया नेक्स्ट आपल्याला कुठलं मंदिर आता लागणार आहे. अद्भुत आहे मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रात राहता किंवा भारतात राहता तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी एकदा तरी व्हिजिट केलंच पाहिजे. असं हे वैभव आहे. या ठिकाणी मंदिरं तर आहेच, अत्यंत जुने प्राचीन सुंदर असे मंदिरं आहेत जे तुम्ही बघितलेच पाहिजे. आणि जे थोडेफार पडले आहेत, ज्याचं नुकसान झालं आहे, तर पुरातत्व खातं त्याच्यासाठी आता काम करायला सुरुवात केलेली आहे. पण याचं काम आणखी फास्ट व्हावं असं मला वाटतं, कारण हा एक म्हणजे फक्त महाराष्ट्रासाठी नाही, भारतासाठी नाही, जगासाठी ही एक खूप मोठी अशी एक धरोहर आहे जी आपल्याला जपणं अत्यंत आवश्यक आहे. चला, मी बोलतच राहील तुमच्याशी पुढे पुढे. आपण आता नेक्स्ट मंदिराच्या जवळ पोहोचलो आहे, त्यानंतर परत अशीच वाटचाल चालू राहील. सरोवरापर्यंत आपल्याला असंच जायचं आहे. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीचं लोणार सरोवरचा रोड आहे. जवळपास आपल्याला तीन ते चार किलोमीटर गोमुखापासून खालपर्यंत यावं लागते जर तुम्हाला या सरोवर म्हणजे लोणार क्रेटरपर्यंत पोहोचायचं असेल तर.
मित्रांनो, लोणार सरोवरातील पाणी अत्यंत खारे असल्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य नाही. त्यामुळेच असे पाणवठे वन्यजीवांसाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने तयार केलेले दिसते.
चालत फायनली आम्ही रामगया मंदिराकडे जाणारा एक बोर्ड आहे आणि एक सरोवराकडे जाणारा रोड आहे, तर तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्हाला आता मी दाखवतो. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता समोर आता असे दोन बोर्ड आहेत. तर आम्ही सगळ्यात पहिले रामगया मंदिर बघणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही सरोवराकडे जाणार आहे. मित्रांनो, रामगया मंदिराकडे आम्ही चाललो होतो. राम रामगया मंदिराकडे जाता जाता काही या ठिकाणी मुलं दिसले जे या वाटेतून बाहेर आलेत, म्हणून आम्ही त्यांना विचारलं की नेमकं तुम्ही कुठं गेला होतात, तर ते म्हणाले की रामाने ज्यावेळेला बाण मारला, तो बाण मारल्यानंतर जो झरा तिथून फुटला तेच हे पाणी आपल्याला आता दिसू शकते, तर हे तेच आहे असं त्यांनी सांगितलं. आता हे इथून आपल्याला दिसतंय समोर, तुम्ही बघू शकता. मी झूम करतो थोडं.
या ठिकाणाहून तो झरा आहे असं आपल्याला त्यांच्याकडून कळालं.
प्रभू श्रीराम वनवासात असताना येथूनच गेले होते, म्हणून या मंदिराला रामगया मंदिर असे संबोधतात. हे समोर दिसतंय ते कुंड संपूर्ण मातीने भरलेले होते. इथे कुंड आहे हे माहीतच नव्हते. काही वर्षांआधी झालेल्या उत्खननात हे कुंड असल्याचे समोर आले. याच कुंडाला रामतीर्थ किंवा पुष्कर तीर्थ म्हणूनही ओळखले जाते. असे सांगतात की प्रभू रामाने आपल्या बाणाने याच कुंडात गौतमी गंगा प्रगट केली होती. प्रभू श्रीराम वनवासात असताना त्यांचे वडील राजा दशरथ यांचा निधनाची बातमी कळाली तेव्हा त्यांनी याच कुंडात त्यांचे श्राद्ध केले होते. म्हणूनच कित्येक लोक आजही लोणार घाटावर पिंडदानासाठी येतात. रामगया मंदिराच्या बरोबर समोरच छोटेसे भगवान हनुमानाचे मंदिर आहे. मूर्ती अत्यंत सुंदर आणि देखणी स्वरूपात खडगासनात आपल्याला दिसून येते. चला, हनुमंताचे दर्शन तर झाले, आता रामगया मंदिरात जाऊया. हे मंदिर इसवी सन अकराशे ते तेराशे या कालखंडातील आहे असे मानले जाते, कारण त्या काळामध्ये देवगिरीचे यादव आणि चालुक्य यांचे राज्य होते. कारण त्या काळात बांधली गेलेली समकालीन मंदिरे जी आहेत ती या मंदिरांशी मिळती जुळती असल्यामुळे हे मंदिर त्या काळातील असावे असा अंदाज वर्तविला जातो. आजच्या काळात इतके सगळे तंत्रज्ञान आणि मशीन्स असून सुद्धा इतके सुंदर कोरीवकाम पाषाणामध्ये करणे खरंच अशक्य आहे. त्या काळातील हे मंदिरं कसे उभे केली असतील हे सांगणे खरंच कठीण आणि अवघड आहे. मित्रांनो, येथील सगळी मंदिरे जरी एकसारखीच दिसत असली तरीही या सगळ्यांमध्ये एक वैशिष्ट्य आणि एक सुंदरता आहे. आता या मंदिरामध्ये असे काय वैशिष्ट्य आहे हे आपण जाणून घेऊया. या मंदिरामध्ये फक्त प्रभू श्रीरामाचीच मूर्ती आपल्याला दिसते. त्या ठिकाणी माता सीता किंवा लक्ष्मण यांच्या मूर्ती या ठिकाणी दिसत नाही. तरीसुद्धा आपल्याला प्रभू श्रीराम, माता सीता व लक्ष्मण यांचे दर्शन या मंदिरामध्ये होते. आता मी आतमध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्यायला गेलो. प्रभू श्रीरामांची देखणी मूर्ती बघून खरंच मन धन्य झाले. त्या ठिकाणी लावलेले छोटे छोटे दिवे आणि त्यामध्ये मंदिरांमध्ये पडलेला मंद असा उजेड खरोखर आल्हाददायक आणि प्रसन्न करून टाकत होता. गर्भगृहातून दर्शन घेऊन बाहेर येतो आणि सभागृह आणि गर्भगृहाच्या मध्ये असलेल्या अंतराळाच्या भागात म्हणजेच गर्भगृहाच्या अगदीच थोडे बाहेर येऊन थांबतो आणि त्या ठिकाणी एक आश्चर्यच दिसले.
अजून जवळ आहे माझ्या पाठीच्या जवळ आहे.
बाहेर येऊन थांबल्यानंतर माझ्या दोन सावल्या प्रभू श्रीरामांच्या आजू आणि बाजूला पडायला लागल्या आणि जणू काही साक्षात प्रभू श्रीरामांसोबत माता सीता आणि लक्ष्मण यांचे दर्शनच झाले.
खूप हळूच करा. ते बघ, तीन रिफ्लेक्ट होते, तीन रिफ्लेक्ट होते.
म्हणूनच या मंदिरातील हे आश्चर्य सर्वश्रुत आहे.
जवळ आहे अजून, अजून जवळ आहे,
या ठिकाणी मंदिराची शैली व उजेडाची व्यवस्था अशा पद्धतीने करण्यात आली आहे की व्यक्ती अंतराळात उभा राहिल्यानंतर गर्भगृहामध्ये एकाच वेळी दोन सावल्या पडत असून त्या जणू माता सीता व लक्ष्मण यांचाच भास करून देतात.
अजून जवळ आहे. तीन रिफ्लेक्ट जवळ आहे.
रामगया मंदिराच्याच अगदीच बाजूला आहे शंकर गणेश मंदिर. या ठिकाणी महादेवाची चौकोनी अशी पिंड असून ती पिंड तीन थरांची अशी आहे. या ज्योतिर्लिंगास रामेश्वर ज्योतिर्लिंगही संबोधतात.
मित्रांनो, हे सगळं बघितलं ना की खरंच दुःख होतं की खरोखर आपण हे आत्ताच जतन करायला हवं. जर हे आत्ता जतन नाही झालं तर हे आणखी मोडकळीस येत जाईल आणि नंतर हे आपल्याला जतन करणंसुद्धा अशक्य होईल. त्याच्यामुळे प्लीज हे आपण सगळे मिळून जतन करूया. इथे आपण कुठेही आपले नावं वगैरे कोर कोरायचे नाहीत. इथे कुठेही आपल्यामुळे नुकसान होईल असं कुठलंही आपण इथे काम करायचं नाही.
दोन्ही मंदिरे बघून आता आम्ही परत पुन्हा समोर निघालो. समोर जाताना असे लक्षात आले की आता लोणार सरोवर अगदीच बाजूला आहे आणि आपल्या सोबतच आता असणार आहे.
सो आई बाबा पण सोबत आहेत. कसं वाटतंय आई?
छान.
बाबा
एक नंबर. आजचा दिवस सफल झाला आपला.
मस्त.
आवडलं का?
खूप छान आहे.
बढिया.
चला, आई बाबांना सुद्धा लोणार सरोवर आवडलं. खूप दिवसाची आमची सगळ्यांचीच इच्छा होती बघायची. सो फायनली आज आलो आम्ही. खरंच खूप सुंदर आहे, पण भूक खूप लागते. पाण्याची बॉटल घेऊन या. <laughs>
मित्रांनो, आता या लोणार सरोवराबद्दलही थोडी माहिती जाणून घेऊया. येथे खूप असे रेअर स्पेसीज आढळतात. त्यापैकीच एक म्हणजे ब्लू ग्रीन अल्गी, ज्यामुळे या पाण्याचा रंग थोडा ब्लू आणि ग्रीन असा आढळतो. या ठिकाणी स्पिरुलिना नावाचा शेवाळ किंवा अल्गी आढळते. हा तवंग दिसायला जरी घाण वाटत असला तरी हा खूपच उपयोगी असा आहे, कारण हा शेवाळ किंवा हे तरंग खूप हाय प्रोटीन सोर्स म्हणून मानला जातो. त्याच पद्धतीने या सरोवरामध्ये प्लास्टिक विघटन करणारे काही मायक्रो ऑर्गॅनिझम सुद्धा अभ्यासात सापडलेले आहेत.
तर मित्रांनो, असं म्हणायला काही हरकत नाही की आपण पृथ्वीच्या आतमध्ये आहे, कारण या जेव्हा हजारो वर्षांआधी उल्कापात झाला त्यावेळेला एवढी मोठी उल्का इथे पडली आणि त्यामुळे हे सरोवर आणि या ठिकाणी हा एवढा मोठा तलाव तयार झाला. आपण कितीतरी खाली आलेलो आहे आतमध्ये चालत चालत, म्हणजे अर्थातच आपण पृथ्वीच्या सध्या आतमध्ये असं म्हणायला हरकत नाही. इतकं सुंदर आहे. आपण बाजूने आता या तलावाच्या जे लोणार सरोवर आहे त्याच्या अगदी बाजूनेच चालतोय.
दोन हजार एकवीस साली I I T मुंबईच्या विद्यार्थ्यांनी अपोलो वन मधून आणलेल्या चंद्रावरील दगडांचा आणि इथल्या दगडामधील मिनरल्सचा अभ्यास केला व त्यामध्ये साम्य आढळले. इतकेच नाही तर या पाण्याचे पी एच हे टेन पॉईंट सेवन आहे. इतके हाय अल्कलाईन असणारे पाण्याचे हे एकमेव जगातील इम्पॅक्ट क्रेटर आहे. तुम्हाला सरोवराची थोडी माहिती देत नाही तर तेवढ्यातच मी पोचलो वाघ महादेव मंदिरापर्यंत. एकेकाळी या परिसरात वाघ खूपदा दिसायचा, म्हणून या मंदिरास वाघ महादेव मंदिर असे म्हटले जाते. या मंदिरात पूर्व मंडपात शिर नसलेले गौरी शिल्प आहे. गाभाऱ्याच्या दारावर शिवपरिवार कोरलेला आहे. स्तंभावर शिवपुराणातील कथा कोरलेल्या आहेत. मित्रांनो, हे मंदिर सुद्धा बाकी आधी बघितलेल्या मंदिरांसारख्या स्थापत्यामध्ये आपल्याला दिसून येते, परंतु प्रत्येक मंदिर हे खरोखरच एक वैशिष्ट्य घेऊन उभे केलेले आहे असे सुद्धा लक्षात येते. या मंदिर परिसरातील निरामय शांतता, प्रसन्न वातावरण आणि समोर असलेला सुंदर आणि स्वच्छ असा दिसणारा लोणार सरोवर यामुळे या ठिकाणी मंदिर बघण्यासाठी आणि लोणार सरोवर बघण्यासाठी येणारा सर्व यात्रेकरूंना थोड्या वेळ तरी बसून विसावा घ्यावा असेच वाटते. अनेक जण या मंदिराजवळ विसावा घेताना आम्हाला दिसले. या मंदिरावरील नक्षीसुद्धा तुम्ही सोबत बघा बरं का, किती सुंदर नक्षी केलेली आहे ती. चला आता बाहेर जाऊया. बाहेर येतो न येतोच तेवढ्यात बाहेर ठेवलेले याच मंदिराचे काही अवशेष आम्हाला दिसून आले. मंदिर अत्यंत सुंदर दिसत होते. मित्रांनो, या लोणार सरोवराचे पाणी समुद्रापेक्षाही सात ते दहा पट अधिक खारट असे आहे. या ठिकाणी आम्हाला एक गाईड काकांनी छोटा प्रयोग करून दाखवला, ज्यामध्ये एका पेल्यात या सरोवराचे पाणी घेतले व त्यामध्ये हळद मिक्स केली तर या सरोवराचे पाणी चक्क लाल झाले. थोडे अंतरावर पाण्याच्या कडेलाच एक प्राचीन मंदिर दिसायला लागले. चला त्या मंदिराच्या थोडं जवळ जाऊया आणि त्या मंदिराबद्दल माहिती करून घेऊया. मित्रांनो, हे समोर जे दिसतंय या मंदिराचं नाव आहे मोर महादेव मंदिर. सध्या तरी हे मंदिर संपूर्ण पाण्यात आहे असंच वाटते. मित्रांनो, या मंदिराच्या परिसरात मोरांचा वावर खूप असतो, म्हणून या मंदिरास मोर महादेव मंदिर असे म्हणतात. अरेच्चा, आपण तर या मंदिरात जाऊ शकत नाही, कारण हे मंदिर लोणार सरोवराच्या पाण्याने संपूर्ण वेढलेले आहे. या मंदिराच्या पांढऱ्या पडलेल्या शिळांवरूनच या पाण्याचा परिणाम त्या शिळांवरही होत असल्याचे लक्षात येते.
या ठिकाणी शिवलिंगीचे वेल बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येतात. शिवलिंगी असे या फळाला का म्हणतात? कारण यामध्ये निघणाऱ्या ज्या बिया आहेत त्यांचा आकार हा शिवाच्या पिंडीसारखा असतो. येथून बऱ्याच अंतरावर या प्रवासातील पुढचे मंदिर ते म्हणजे कमळजा माता मंदिर आम्हाला दिसत होते. या कमळजा माता मंदिरापासून मी दूरवर नजर टाकली तर आपल्याला येथून गोमुख मंदिर सुद्धा दिसते. बघा, माझ्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा थोडेफार ते मंदिर आपल्याला दिसतंय. बघा किती दुरून प्रवास करत आपण इथपर्यंत पोहोचलो होतो. मित्रांनो, या मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आहे सासू सुनेची विहीर. त्याला सौभाग्य तीर्थ असेही बोलतात. आता तुम्हाला माहीत असेल की सासू सुनेचे नाते हे कधी गोड तर कधी खारट या पद्धतीने असते. तसेच या मंदिराच्या समोर असलेल्या विहिरीचे हे एक आश्चर्यच आहे, कारण या विहिरीचे अर्धे पाणी गोड तर अर्धे पाणी खारे असे आहे. सध्या सरोवराचे पाणी हे भरपूर असल्याकारणाने ही विहीर पाण्यात आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. चला आता आतमध्ये जाऊन देवीचे दर्शन घेऊया. या देवीचे वाहन वाघ आहे, त्यामुळे मंदिराबाहेर वाघाची मूर्ती आहे. या मंदिराचे आतील घुमट हे गोलाकार दिसून आले. या सभागृहातून आता आम्ही गर्भगृहाकडे देवीचे दर्शन घ्यायला निघालो होतो. इथल्या देवीचे मुख हे अत्यंत सुंदर, मनमोहक आणि अत्यंत प्रसन्नदायी असे आहे. या मंदिरात देवीची ओटी भरण्यासाठी अनेक स्त्रिया नेहमीच येत असतात. देवीचे दर्शन घेऊन आता आम्ही मंदिराच्या बाहेर दुसऱ्या द्वाराने आलो. या द्वारातून सुंदर समोर असे लोणार सरोवर दिसते. त्याच बाजूने आम्ही बाहेरून मंदिराला निहाळत होतो. मंदिराची शैली ही हेमाडपंथी असून बाजूला सुद्धा एक भग्न अवस्थेत शिवालय असल्याचे आम्हाला निदर्शनास आले. तसेच या मंदिराजवळच या ठिकाणी भगवान हनुमानाची सुद्धा मूर्ती आम्हाला दिसली. मित्रांनो, या ठिकाणी आणखी समोर बरीच मंदिरे आहेत, परंतु सध्या सरोवराचे पाणी भरपूर असल्यामुळे आम्ही आमचा प्रवास येथेच संपवला. तसाच आमचा दिवसही आता मावळत आला होता, म्हणून आम्ही इथेच थांबायचे ठरवले. आणखी एक गोष्ट म्हणजे जर संध्याकाळी पाचच्या आतमध्ये तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वरून व्ह्यू पॉईंटला जाऊ शकता. हे व्ह्यू पॉईंटचे गेट असून तुम्ही खाली काढलेले तिकीट या ठिकाणी चालते किंवा इथले तिकीट खाली चालेल. तुम्ही या ठिकाणाहून संपूर्ण लोणार सरोवराचे व्ह्यू आणि विहंगम दृश्य बघू शकता. आम्ही सुद्धा आमच्याकडे वेळ होता त्यामुळे पंधरा मिनिटात हे कव्हर केले.
मित्रांनो, लोणार सरोवर आणि तेथील प्राचीन मंदिरे हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडला तर नक्की इतर लोकांशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुंदर माहिती मिळेल. आणि लोणार सरोवराला कसे पोचायचे याची माहिती मी मागच्या ब्लॉगमध्ये टाकलेलीच आहे. आता आपला पुढचा ब्लॉग एका इथल्याच सुंदर आणि प्राचीन अशा मंदिरावर येणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला परत भेटूया याच लोणार सिरीजमधल्या पुढच्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.